हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
बटाणच संपूर्ण
तर सकाळ सकाळ मावशी आल्या होत्या, शॉपिंग नेल पेंट वगैरे आलं आणलं होतं त्यांनी, मेहंदीचं कोणी पण त्यांना काय व्हिडिओ आवडत नव्हतं, त्या म्हणल्या माझा व्हिडिओ टाकू नको, पण काढला होता. पण आता काय त्यांचा व्हिडिओ टाकायचा नाही का नाही.
हा बळच कशाला एखाद्याला ज्याला आवडतंय त्याला
<laughs> हां, ज्याला आवडतं त्याचाच आपला काढायचा आणि टाकायचा, त्या म्हणल्या टाकू नको, त्याच्यामुळे त्यांचा काढला होता, पण ती हे करायचं आहे आता, म्हणजे डिलीट करायचं आहे.
डिलीट करायचं.
तर शॉपिंग काय काय केली, यांनी एक बटन घेतलंय, आईंनी बांगड्या बिंगड्या घेतले.
<laughs> दीदीने कानातलं घेतलं, गेम ओव्हर.
हा, दीदींनी कानातलं घेतलंय, थांबा तुम्हाला दाखवते कसलं कानातलं घेतलंय. आणि चिक्या इकडून तिकडून लुडबुड लुडबुड करत होता. चिक्याला काय घ्यायचं होतं गुणाष्टोक, काय घ्यायचं होतं चिक्या?
मस्त त्याचा मस्त व्हिडिओ काढला होता सगळ्या त्या आता मावशीमुळे सगळा डिलीट करूया.
हा हा <laughs> ब सगळी जण होती तिथं, सगळ्यांचा काढला होता, पण काय आता त्यांना आवडत नाही म्हणल्या बळच कशाला कोणाचा टाकायचा आहे का नाही.
<laughs>
काय
भूक लागली तिला.
भूक लागली दीदीला, सकाळ सकाळ पोहे कर म्हणती, खिशात ठेवलंय मी कानातलं. हो का, दीदीला सोन्याचं घालू वाटा नाही आणि असलं घालू वाटतंय, असलं घे म्हणली कानातलं, दिसतंय का, असलं घेतलंय. तर हीच कानातलं वीस रुपयाला म्हणत होते.
मम्मी तू बघ की किती लहान की तू झाल्या.
आ हा तुळस आली मस्तपैकी छान, तुळसच नव्हती दारात, लय दिवसात ना आली, त्याच्या मंजुळा पडून पडून आता मोठं म्हणजे हे झालंय, कचितच आलंय. त्याला काय होतंय, इथं पाईपमध्ये तुळशी वृंदावन केलं होतं, पण पोरं काय ठेवाना, ते हलवून हलवून सगळं पाडून टाकलं, त्याच्यामुळं इथंच आता असंच ठेवलंय. आता चांगलं
नाही ती मनाने आली ते आता मनी ठेवलाय त्या.
तेच की मनानेच आली की, पण ती उपटून आता कशात तुळस अशी नाहीत का पाईपात वगैरे ठेवतात, पण तुळशी वृंदावन करायचं राहिलं या, सगळं बाहेरचं चकाचक झाल्या मग करायचंय त्याला. आता त्या घराला फरशी ही बसवायला आल्यावर मग हे करायचंय का नाही ठीक आहे. तर असो, आज तर रात्री तर ती काय आलंच नाही, तर उशीर झाला, हॉटेलमध्ये भरपूर गर्दी होती वाटतंय, त्याच्यामुळं रात्री तर काय आलंच नाही. तर आता सकाळने येतात का काय कुणास ठाऊक. कांदं काढून ठेवल्यात ना, न्यायच्यात कांदं त्यांना हॉटेलमध्ये, मग येतात का काय कुणास ठाऊक. तर हो का, हे दुसरं वासरू होतं, तुम्हाला दाखवते. ह्या बी वासराच्या तोंडाला कुत्र्यांनी हे केलंय, असं वर काढलंय, पण ह्याचं एवढं दिसा नाही, थोडंसं नॉर्मली लगेच बघितलं ना त्याच्यामुळं हे झालं. आणि ती वासरू होतं ती बरंच खाली होतं, तिकडं खा खाली होतं फार माळाला, त्याच्यामुळं लवकर काय घरी दुपारचं कोण घरी नव्हतं, रानात सगळी, त्याच्यामुळं तरी ती उशिराने आवाज आल्यावर गेलो तर पळत तिकडं बांधलं होतं माळावर पार, त्याच्यामुळं त्याला जरा जास्त हे केलं होतं. आणि तिकडं सात आठ कुत्री होती, इथं काही एकच कुत्रं आलं होतं, त्याच्या तोंडाला वर काढलं. त्याच्यामुळं आता इकडं गोठा वाढवायचं काम चाललंय. कुत्र्यांचा काय भरोसा नाही. इकडं शेरडांचं बी लय जाळी खाली आली होती. इकडं पत्रा होता, ते पलीकडं पत्रही लावलेत असं. आणि इकडं असं पाठीमागं गोठा वाढवायचा आहे. हो का, खांबी लावले तर तारा बिरा आणून टाकले तर. तर असू द्या, म्हणलं सकाळ सकाळी एक व्हिडिओ काढावा. व्हायचे की हा
मग तो सरड झालं, तो सरड झाला.
कुठे?
तो तो
हा जाळी सरडा दिसला का तुम्हाला?
तो
हा घाल नको. कसलं सरडा डेंजर बसलाय. शिक्याव माग सर, काय बघतोय त्याला? ये ना अंगाव. हम्म
म्हणून आणि किती तार आहे.
हो कसा बघतोय, तुझ्याकडेच बघतोय. हा काय झालं होतं माहितीये का, ही तारा अशी टाकली होती चार पाच सात आठ दिवसापूर्वी झाला असेल. मग आम्ही इंस्टाला पण व्हिडिओ टाकला होता. इंस्टाला माझा अकाउंट आहे Rutuja Yeljale म्हणून. त्यावेळेस त्याच्या पायाला लागलेला मी व्हिडिओ टाकला होता. तर ती हीच तार लागली होती बघा. आता त्याच्यावर सरडा बसलाय, जवळ जाऊन दाखवलं असतं. अशी छोटीशी तार आहे, अशीच पायात घुसली होती आणि त्याला काढताच येईना ती. त्याच्यामुळं त्यांनी नीट व्यवस्थित नाही काढलं, त्याच्यामुळं बरीचशी अशी आत घुसली होती. धनुर्वाताचं ही इंजेक्शन घेतलं होतं, बरंच लागलं होतं त्याच्या पायाला. दवाखान्यातनं पट्टी बिट्टी करून आणली म्हणून ते आता असा लांब लांब होता ते बंडल, आता चिकटून ठेवलाय. पण तिथनं जायचं यायची जरा भीतीच आहे, म्हणून आता पोरांना तिकडं जाऊन देत नाही. असू द्या. तर आजचा लय मोठा व्हिडिओ झाला, बघा कसा वाटला.